नमस्कार, मी सध्या भास्करराव पेरे पाटलांच्या आदर्श गावात पाटोडामध्ये आलो आहे. ही पाटोड्याची ग्रामपंचायत ग्रामपंचायत दाखल बाबू. अं, आत्ताच एका कार्यक्रमात भास्करराव पेरे पाटलांची आणि माझी अं, म्हणजे मी त्यांना म्हणलं तुमच्या शिवारात आलो आहे, तर ते मला भेटायला आले होते. अं, राष्ट्रवादीचा प्रवक्त्यांचा आपल्या कार्यकर्त्यांचा मेळावा होता गंगापूरले संभाजीनगरमध्ये. आता भास्करराव पेरे पाटील जे भाषणात सांगते तसं हे गाव आहे का? तर खरंच आहे, आम्ही पाहायला आलो. अं, इथं जो माणूस एक एप्रिलला टॅक्स भरते, ठीक आहे, म्हणजे लोकांनी टॅक्स जास्तीत जास्त भरावा त्यासाठी लोकांना सुविधा सुद्धा दिल्या जाते. आदर्श गाव का बरं म्हणते, या गावात हे कार्ड दिलं आहे ज्यांनी टॅक्स पेड केला आहे आणि जे लोक एप्रिल महिन्यात टॅक्स पेड करतात त्याला हे असं कार्ड दिलं जाते. या कार्डवर वीस लिटर आरोचं पाणी भेटते एका घरी. ज्यांना शुगर बीपीच्या बिमाऱ्या आहेत, ऑक्सिजन लेवल हाय असणारं पाणी बी आता इथं उपलब्ध केलं आहे. बा हे इथं ज्यांना पाहिजे ते नेतात, बाकीचे लोक आरोचं पाणी घेतात. हे इथं जे व्यवस्था आहे, हे कार्ड जर मी इथं लावलं तर लगेच तिथं पाणी येते आणि वीस लिटर आरोचं पाणी ते भरलं का ते बरोबर नाही आपोआप बंद होते. आता वीसच भेटते असं नाही, नेणाऱ्याने चाळीसही लिटर नेता येते, पण ज्याचं कामच नाही अगाऊचं तर तो जास्तीचं काही पाणी नेत नेत नाही. वीस लिटर दिवसभरासाठी प्यायले पाणी नेते आणि ते शुद्ध आरोचं पाणी आहे, आरो फिल्टर केलेलं आहे. ठीक आहे. आता हे हे बघा, हे एक डबरं लावलं आहे इथं. ठीक आहे, याच्यात हे स्कॅनर आहे. असं लावायचं का असं उलट का सरळ असं, त्याच्यावर आदर्श गाव पाटोदा लिहून आहे, गंगापूर नेहरी. ठीक आहे, आणि हे इथं आता लावत आहे मी बघा. असं हे बघा, इकडं आता पाणी सुरू झालं, झालं का? चाललं आता कार्ड चाललं मी. वन टाइम दहा लिटर पाणी येते म्हणजे ते. अच्छा, परत टच करायचं. हा, दहा लिटर. हा हा, काही लोकांकडे छोट्या बॉटल आहे, लहान कुटुंब आहे, ते दहा लिटर नेतात. म्हणजे आता हे दहा लिटर पाणी येईल, पण दहा लिटर पाणी आल्यानंतर बंद होईल, पुन्हा ते कार्ड तिथं लावलं का पुन्हा दहा लिटर येईल. तर दहा दहाचे असे टप्पे पाडले आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रचंड वापर केला आहे जो काही गावात नाही आहे. आणि मग हे याचं मेंटेनन्स कसं चालवते? हा, त्याचं मेंटेनन्स कसं चालवलं जाते?
मेंटेनन्स काय नाही, आपली घरपट्टी पाणीपट्टी याच्यावरच सगळं मेंटेनन्स आहे.
हा.
आणि त्याला काय महिन्याला दो- दोन चार फिल्टर लागत आहे आणि दहा लिटर म्हणजे पाच लिटर हे लिक्विड लागत आहे. बाकी काय मेंटेनन्स नाही त्याला. आणि लाईट
बाकी काही मेंटेनन्स बाकी काही मेंटेनन्स तेव्हा आता हे पुन्हा दहा लिटर पाणी संपलं.
काहीच मेंटेनन्स नाही.
ठीक आहे, आता हे पुन्हा मी कार्ड इथे लावत आहे. तेव्हा हे पुन्हा चालू झालं. झालं.
सेन्सर आहे. ठीक आहे.
पल्स लावलेले आहे.
हा,
म्हणजे जेणेकरून पाच हजार चारशेला दहा लिटर पाणी पडत.
पाच हजार म्हणजे
चारशेला हे पल्स चालू आहे.
अच्छा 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 अच्छा.
हजार तीनशे चारशे.
हा, तर अशा प्रकारची खूप सुंदर व्यवस्था इथे केलेली आहे. म्हणजे जे भाषणा सांगत होतं, पुन्हा एका ठिकाणी आपण नंतरचा व्हिडिओ बनवू. या गावात दोन पाणी येते, एक गरम आणि थंड घरोघरी. तर त्याची व्यवस्था इथं जागोजागी सोलर उभे केले आहेत, ते थोड्या वेळात आपण पाहू. ठीक आहे. हा व्हिडिओ कसा वाटला पहा. आदर्श गाव कसं असायला पाहिजे हे या गावाकडून शिकण्यासारखं आहे. धन्यवाद.